सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी या ठिकाणी गोपाळ समाजाची मानाची होळी अतिशय शांततेमध्ये पेटवली गेली आहे. अनेक वर्षानंतर यंदा प्रथमच निर्धारित वेळेवर मानकरी यांच्या हस्ते ही होळी पेटवली गेली. पोलिसांनी चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवला होता. गोपाळ समाजाच्या मानाच्या होळीला शेकडो वर्षांची परंपरा आहे. चैतन्य कानिफनाथ मंदिर गड बांधण्याला गोपाळ समाजानं बांधकामासाठी खूप मोठी मदत केल्यामुळं गावची सार्वजनिक होळी पेटवण्याचा मान त्या समाजाला देऊन स्थानिक ग्रामस्थ होळीच्या दिवशी होळी करत नाहीत. 6 मानकऱ्यांना पोलीस बंदोबस्तात कानिफनाथ गडावर नेलं गेलं. नाथांच्या समाधीचं दर्शन घेऊन देवस्थान समितीच्या वतीनं मानकऱ्यांना गौऱ्या दिल्या गेल्या. मानाच्या गौऱ्या डोक्यावर घेऊन कानिफनाथांच्या समाधी मंदिराला प्रदक्षिणा घातली. तर मानकऱ्यांना पोलिसांनी निर्धारित स्थळी आणल्यानं कुणीही भाविक मध्ये घुसला नाही, त्यामुळं कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. गोपाळ समाज संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष झेंडू पवार यांनी समाजबांधवांना शांततेत बसून होळी पेटवण्यासाठी मानकऱ्यांना आणि प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर गडाच्या पायथ्याला साखर बारवेजवळ पोलीस बंदोबस्तात 6 मानकरी येऊन होळी पेटवली गेली. नामदेव माळी, माणिक लोणारे, हरिभाऊ गव्हाणे, हंबीरराव, रघुनाथा काळापहाड, भागीनाथ नवघरे, ज्ञानदेव घिरे या गोपाळ समाजाच्या मानकऱ्यांनी होळी पेटवली.
होळीचे जे मानकरी आहेत, आम्ही दरवर्षी होळी तर पेटवतो, पण होळीचा आजचा जो होळीचा मान होता आणि जे होळीचं रिंगण ओढण्यात आलं तर ते तिथं गौरी तर ठेवल्यात, पण आम्ही सरळ पारापासून मंदिरावर जात होतो. पण यावर्षी असं ठरवलं की मंडप पारव आपल्या गोपाळांच्या पारापासून एक पूर्ण गावाला एक चक्कर आपली प्रदक्षिणा घालून मिरवणूक काढून आणि सांस्कृतिक कार्यक्रम त्याच्यामध्ये केले. भयंकर उत्साहात असा होळीचा कार्यक्रम तिथं पार पडला आणि सर्व मानकऱ्यांनी शेवटी गडावर गेल्यानंतर आमचा ट्रस्टीने आणि प्रशासनाने आमचा सत्कार करून आम्हाला मानाच्या गौऱ्या आमच्या सुपूर्द केल्या आणि आमचे गौरीचे मानकरी माऊली गिरे यांच्या डोक्यावर ते गौरीचा गाठोड देऊन आम्ही वाजत गाजत खाली आणलं आणि पारवलगत जी आमची होळी झाली तिथं आम्ही आलो. यथोचित तिथं पूजा करण्यात आली. सगळ्यांनी शांततेत जल्लोषात त्या होळीचं स्वागत केलं आणि त्या स्वागतामध्ये आम्ही होळीचं प्रज्वलन करून सगळे काय जे एकमेकाच्या काय मनामध्ये असेल किंवा देशभावना असतील त्या होळीमध्ये जाळून टाकल्या आणि आज सगळे एका भावाच्या एका आईचे लेकरं असल्यासारखं आज आम्ही एकत्र आलो आणि सगळं जय जयकार करून हे कार्यक्रम संपन्न केला.
ही सर्व मंडळी या ठिकाणी त्यांना आणि सर्व समाजाने एकत्र येऊन मान दिलेला आहे. मान देण्याचा उद्देश असा की 700-800 वर्षापूर्वी गोपाळ समाजाने या ठिकाणी कायमनाथाच्या मढीमध्ये जी मोठी त्या काळी दगडं होती ती त्या ठिकाणी त्या दगडांचा त्या ठिकाणी पायऱ्या बनवायचं काम केलेलं आहे, मंदिर बांधकामाचं काम त्यासाठी त्यांनी दगडं वाहण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी होळीच्या दिवशी गोपाळ समाजाला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून भारत देशातून येणाऱ्या समाजाला या ठिकाणी होळी पेटवण्याचा पारवेपाशी मान दिला जातो. ही मान देण्याची परंपरा पूर्वीपासून चालू आहे. अनेक महिला या ठिकाणी सहभागी होत्या, पुरुष सहभागी होते आणि एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारची खेळीमेळीने आज होळी पार पाडण्याचं काम आम्ही केलं. इतिहासामध्ये गोपाळ समाजाची होळी यापूर्वी पोलीस लोकांनी आम्हाला प्रशासनाने गचंड्या देऊन बाहेर काढण्याचं काम केलं, पूर्व आडो राहून उभं राहण्याचं काम केलं. पण या वर्षी आम्ही असं केलं, साहेबांना विनंती, मुटकुळे साहेबांना विनंती की साहेब या आम्हाला आमच्या लोकांना या ठिकाणी होळी बसून पार पाडता आले पाहिजे. साहेबांनी ते आमची विनंती मान्य केली आणि साहेबांनी सर्व अधिकाऱ्यांना स्वतः बसल्याने अधिकाऱ्यांना विनंती करून सगळ्यांना खाली बसवलं आणि शांततेमध्ये होळी आज बसून पार पाडण्याचं काम या ठिकाणी केलं. आमचे 6 मानकऱ्यांनी त्याचा उत्तम प्रकारचा आनंद घेतला आणि वाजत गाजत एक गावातून पूर्ण फेरी मारून एक उत्तम प्रकारचा आज सगळ्या समाजाने जोशामध्ये ही होळी आज साजरी केली. त्याचा आम्हाला सगळ्यांना समाजाला आनंद वाटतो. आणि या ठिकाणी आम्हाला मारकड साहेब असेल, प्रशासन असेल किंवा मढी ट्रस्ट असेल यांनी आम्हाला जे पूर्ण सहकार्य केलं, इथलं तहसीलदार असेल, प्रांत असेल, PI असेल, त्या सर्वांचे सहकार्य केलं. त्याबद्दल त्या गोपाळ समाजाच्या वतीनं मी सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद मानतो.
चैतन्य श्री कानिफनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त गोपाळ समाजाची होळी आज कानिफनाथ गडी मढी येथे संपन्न झालेली आहे. या होळीचा इतिहास पाहता वादग्रस्त होळी म्हणून ही इतिहासापासून लौकिक प्राप्त झालेला आहे. परंतु यावर्षी आपण माननीय SDPO साहेब श्री पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 15 अधिकारी आणि 125 कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. त्यामध्ये SRPचा एक प्लाटूनसुद्धा एक्स्ट्रा लावण्यात आला होता. बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावल्यामुळं व गोपाळ समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींना व्यवस्थित समजून सांगितलेलं असल्यामुळं आजची ही होळी देवस्थानचे ट्रस्टी, ग्रामपंचायतचे सर्व सहकारी, मढीचे ग्रामस्थ आणि पोलीस समाजाचे सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीत एक शांततेत पार पाडलेले आहे. आणि यापुढेही ही जी मढीची यात्रा आहे ही शांततेत पार पाडण्यासाठी योग्य तो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कसल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस दक्षता घेतील.
1994 साली होळी पेटवण्याच्या मानपानावरून दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली होती आणि मानाची होळी बंद पडली होती. त्यानंतर 2006 साली न्यायालयामध्ये दोनही गटामध्ये समेट घडून होळी पेटवण्याचा निर्णय घेतला गेला. मात्र अनुचित प्रकार ऐनवेळी घडू नये यासाठी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात केला जातो.
यावेळी प्रांताधिकारी प्रसाद मते, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, नायब तहसीलदार भानुदास गुंजाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, शिवाजी तांबे, नितीन रणदिवे, गुप्तवार्ताचे भगवान सानप, मंडलाधिकारी रवींद्र शेकटकर, प्रमोद कटारनवरे, पल्लवी बऱ्हाटे, देवस्थान समितीचे अध्यक्ष संजय मरकड, बबन मरकड आदींसह गोपाळ समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.